आताची एक महत्त्वाची बातमी समोर येते. विमान पायलट संदर्भातला डीजीसीएनं एक निर्णय मागे घेतलेला आहे. कर्मचाऱ्यांच्या साप्ताहिक सुट्ट्यांचे नियम शिथिल करण्यात आलेले आहेत. डीजीसीएनं पायलट असोसिएशनला पत्रच दिलेलं आहे. साप्ताहिक सुट्ट्यांबाबत आधीचे नियम तात्काळ लागू करण्यासंदर्भातलं हे पत्र आहे आणि आताची सगळ्यात महत्त्वाची बातमी आपण बघतोय. गेल्या तीन दिवसांपासून इंडिगोचा झालेला खोळंबा आणि या खोळंब्यामागे दिलं जात असलेलं कारण हे आता अर्थातच प्रामुख्यानं समोर येत आहे. पायलटची कमतरता हे कारण दिलं जात असलं तरी सुद्धा त्यामागचं प्रमुख कारण हे या पायलटसाठी असणाऱ्या ज्या सुविधा आहेत त्या सुविधांवरती बोट ठेवलं जाणं किंवा एक प्रकारे सर्वसामान्य नागरिकांची धूळफेक केली जाते असंच म्हटलं जात होतं, असं पायलट असोसिएशननं म्हटलं होतं. मात्र आता या विमान पायलट संदर्भात डीजीसीएनं महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. अधिक माहिती घेऊयात रामराजे शिंदे यांच्याकडनं. रामराजे, अखेर डीजीसीएनं महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे.
बिलकुल, डीजीसीएनं हा महत्वाचा निर्णय घेतलेला आहे, कारण विमानतळावर जी गर्दी जमा झालेली आहे आणि जो फियास्को झालेला संपूर्ण एअरलाईन्स यंत्रणेचा, तर त्या संदर्भामध्ये एक महत्वाचा निर्णय आता डीजीसीएने घेतलेला आहे. जे वेळापत्रक देण्यात आलं होतं किंवा जी अट लावली होती, काही नियम लावले होते की वैमानिकांनी किती तास काम करावं, किती तास विश्रांती करावी आणि त्याचबरोबर लँडिंग लँडिंगच्या संदर्भामध्ये सुद्धा होतं आणि त्यामुळे कर्मचाऱ्यांचा कर्मचारी जे आहे ते अपुरे पडत होते आणि त्याचा परिणाम झाला होता. आता डीजीसीएने हे सांगितलेलं आहे की ज्या ज्या रजाच्या सुट्ट्या शिल्लक आहेत तर त्या साप्ताहिकाला म्हणजेच की हॉलिडे दिवशी सुद्धा वापरता येऊ शकतं. त्यामुळं पायलटची संख्या वाढवणं, क्रूची संख्या वाढवणं हे शक्य होणार आहे. आणि जे हॉलिडे असतात, शनिवार असेल, रविवार असेल किंवा इतर ज्या सुट्ट्या असतात तर त्या ग्राह्य धरल्या जाव्यात आणि त्यामुळे आता ही परत वैमानिकांना, पायलटला, त्याचबरोबर केबिन क्रू यांना सगळ्यांना बोलावं लागणार आहे.
नक्कीच रामराजे, सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे याचबद्दल या सर्व कर्मचाऱ्यांनी आणि पायलट्सनी सुद्धा आवाज उठवलेला होता आणि त्यांनी अर्थातच दिशाभूल केली जाते सर्वसामान्यांची असं म्हटलं होतं आणि अखेर त्यांच्या प्रयत्नांना यश आलेलं आहे. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी रामराजे.